इतका भारी व्ह्यू. ओय परेश काका. Hello guys, I am Shruti Mhatre, welcome to my vlog. आणि आज आम्ही चाललो आहे कोकणात. आम्ही सर्वजण फॅमिली, पूर्ण फॅमिली चाललो आहेत कोकणात फिरायला. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला कोकण दर्शन भेटणार आहे. तर अशाच प्रकारे प्लीज लाईक, शेअर, कमेंट करत राहा.
गणपती बाप्पा.
तिकडे गाडीमध्ये चावी अडकलाय म्हणून हे बघा सगळेजण सर्वजण काय करायला लागले
ते गाडी.
बघा. मॉर्निंग. तर आम्ही पोचलेलो आहोत आणि आता बॅगा काढायला लावल्यात सकाळ सकाळी. ओ बॅग गेली असती. आणि तुम्हाला दाखवते आम्ही कुठे राहणार आहेत. आम्ही खूप वर्षाआधी यायचे, आता तेव्हा ब्लॉग नाही करायचे, आता ब्लॉग करतो. हे बघा ते घर. तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि आम्ही लोक तयारी करून चाललो आहेत. कुठे चाललोय?
कुणकेश्वर मंदिर.
कुणकेश्वर मंदिर. आणि इकडनं निघतो आम्ही. इकडे फ्रेश व्हायला थांबलेलो आम्ही आणि आता आम्ही चाललो. आम्हाला बस सोडून चाललेली आहे आणि आम्ही आता पटापट चालतोय. आम्ही तयारी वगैरे केलेली आहे, असं पण गाडीत झोपायचंच आहे म्हणून आम्ही तयारी नाही केल्या. तू काय करत होती का माझ्या पाठी? हे बघा घर, या बघा येत आहेत फणस खाले. हे बघा शाळेतली ट्रिप चाललाय पुढे. ट्रिप इथे इथे लाईन लावलाय. हे बघा, हे आहे का ना स्टुडंट बसल्यात, अर्धे स्टुडंट.
रिया हाय कर.
आम्ही पण लाईन लावलाय. बाय.
तर आता आम्ही इकडे फोटोज काढू आणि जाऊ. इथे खूप भारी व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही पाठीमागे. इथे चांगले चांगले फोटो येतील. तर आम्ही आता इकडे फोटोज काढू. हे बघा, इतकं भारी वाटतंय ना इकडे मंदिर बघा आणि या दोघी बघा. इतका भारी व्ह्यू आहे इकडे बघा. व्ह्यू एन्जॉय करताना. तर आमचं इकडे फोटोग्राफी सुरू झालेली आहे. तशाच प्रकारे या मंदिरापासून आता मी पडली असते. तर या मंदिरापासून ऑलरेडी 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 मी बोलली रे. हे बघा, तंगड माझा तुटलेला आहे आणि मंदिराचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, किती भारी वाटतंय. आणि खूप ऊन आहे तरी सुद्धा आम्ही फोटो काढणार. आणि तर फिरायला आला तर फोटो नाही काढला मग काय अर्थ अर्थ फायदा what ever. बीचवर आलोय आता आणि इतकं जास्त ऊन आहे ना तरी सुद्धा आम्हाला फोटोज काढायचे आहेत. तिकडे सिद्धेश दादा आमचा फोटो काढल्याशिवाय राहत नाही. आणि इकडे ही जिकडे उभी आहे, काय करत ते माहित नाही. बघा मासे शोधायला गेलेत,
नसेल आणि दुसरं काय ना पकडत असेल ती
ती शंख शोधते. तर आता दर्शन झालेलं आहे आणि आमचा फोटोशूट पण झालेला आहे. आणि ही लोक
गॉगल घेतात.
गॉगल घ्यायला लागलेत.
हा पिंक आहे वाटतो. धर जरा. व्हाईट हवाय मला, व्हाईट.
कसली व्हिडिओ काढू?
आपल्याला ती पाहिजे ती.
हाय, तुम्ही ट्युनिंग केलंय का लाल?
नाही, रियांनी घाला.
हे बघा
रियांनी घाला.
बघा बघा, गॉगल घ्यायला लागलेत. हो.
मग मला व्हाईट हवा होताय.
पाहिजे. ओय परेश काका, साईड
वन साइड आम्ही टोपी घेतलाय बघा. टोपी बघा आमच्या.
घेतलाय ना, सगळ्यांनी घेतलाय. इबा
घाल पोरा डोक्यात घाल. हे मी मी असं वरती घे. घालून फोटो. काळे कोळे
ओ हे पुढे घ्या जरा.
दिसतात का? तो सांगतो साधी आहे आम्ही त्याच्याकडे. हे कोण ग मोठं गॉगलवाला आहे?
तूच आहे का? नुसते खातात, नुसते खातात. एक पिशवी काढली का दुसरी पिशवी, दुसरी पिशवी, तिसरी पिशवी.
आणि कचरेवाली तुम्ही घेतला नाही. आता आम्ही चाललोय सुप्रियाकडे. ही झोपलेलीच असते, पण सांगते की मी झोपत नाही. बघा. आला आला.
लवकर फोटो चावणार नाही.
हिच्या घाबरला.
अरे ती बाबा अर्धा तास ठेव.
फेक जा, फेक जा.
थांब थांब, नको.
नको कशाला फेकते, असू दे.
कशाला तुझा जीव देऊ का असा?
काय?
आया
ए खाते का?
खाते बघ शेंगडी.
खाते बरोबर हा?
मेली ती, मेली ती, साक्षातने पाडली.
तुझा जीव देऊ का बरोबर? मेली नाही. अरे नाही मेली, जिवंत आहे ती.
अरे फोटो ते येऊ दे.
ए नको पाण्यात घेऊन जाऊ त्यांना दाखवायला.
हे चल
आम्ही कोलंबी पकडली. अरे हा, आम्ही कोलंबी.
पकडली आम्ही, कोलबी पकडली.
बोला.
या आली बघ मामी.
घे घे.
घे घे, इकडे बघ, इकडे बघ.
आता जास्त जोश येईल, करा.
लॉक लॉक चालू आहे, ब्लॉग चालू आहे, लवकर लवकर.
हा, आता जास्त जोश येईल.